बदलापूरचे गणपती बाप्पा यंदा मार्च महिन्यातच परदेशवारीला रवाना झालेत. चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून कॅलिफोर्नियाला गणेश मूर्तींचा पहिला कंटेनर रवाना झाला असून मे महिन्या अखेरपर्यंत तब्बल अडीच लाख गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जाणार असल्याची माहिती चिंतामणी क्रिएशनचे निलेश जनवाड यांनी दिली आहे. परदेशात असलेल्या भारतीयांनाही गणेशोत्सव साजरा करता यावा, बाप्पाचा पाहुणचार करता यावा, यासाठी बदलापूरचे तरुण उद्योजक निमेश जनवाड यांच्या चिंतामणी क्रिएशनकडून दरवर्षी परदेशात गणेश मूर्ती पाठवल्या जातात. बाप्पांचा हा प्रवास लांबचा असल्यानं अगदी सहा महिने आधीपासूनच गणपती बाप्पांच्या परदेशवारीला सुरुवात होते. यंदा सर्वात आधी कॅलिफोर्निया देशात गणपती बाप्पा रवाना झालेत. मे महिन्याअखेरपर्यंत बाप्पांची ही परदेशवारी अखंडपणे सुरू राहील, ज्यात अडीच लाख गणपती बाप्पा आपल्या परदेशातल्या भक्तांकडे रवाना होतील. दरवर्षी California, Canada, America, England, Europe, Germany, आखाती देश, Singapore, Malaysia, Thailand, Australia, New Zealand अशा जगातल्या अनेक देशांमध्ये निमेश जनवाड हे गणेश मूर्ती पाठवत असतात. त्यामुळे परदेशात वास्तव्याला असलेले भारतीय तिकडे राहून आपल्या लाडक्या बाप्पाचा पाहुणचार करू शकतात.
चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी लाखो पर्यावरणपूरक गणेशमूर्ती परदेशांमध्ये पाठवत असतो. त्याच्यामध्ये America, Australia, Canada, Mauritius, Singapore, Dubai अशा असंख्य देशांमध्ये आपले चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेशमूर्ती जात असतात. आणि यावर्षी देखील आता गणेशमूर्ती जायला सुरुवात झालेली आहे. नोव्हेंबरपासून या गणेशमूर्तींची नोंद होते आणि मे एंडपर्यंत गणेशमूर्ती आम्ही परदेशात पाठवत असतो. आता जर तुम्ही पाहत असाल की पहिली गणेशमूर्तीची कंटेनर आहे, शिपमेंट आहे, ती कॅलिफोर्नियासाठी रवाना होत आहे. अशीच प्रत्येक आठवड्यामध्ये दोन दोन तीन तीन शिपमेंट्स ते मे अखेरपर्यंत सर्व शिपमेंट जगभरामध्ये पोहोचवणार आहोत. यावर्षी जवळपास अडीच लाखांपेक्षा जास्त पर्यावरणपूरक गणेशमूर्ती आम्ही परदेशात पाठवतो आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.